आणि राज्यातल्या जनतेला पण सांगायचं की डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही ज्यावेळेस सरकारच्या तर्फे 75,286 कोटीच्या पूरक मागण्या मंजुरीसाठी प्रस्तावित केलेल्या आहेत, यामध्ये प्रामुख्याने एक विचार सगळ्यांनी केला पाहिजे की बाबा ह्या एवढ्या मोठ्या मागण्या येण्याचं कारण काय, तर त्याच्यामध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीकरता अध्यक्ष महोदय जवळपास आम्ही 15,000 कोटी रुपये त्यामध्ये हे द्यायचं ठरवलं, म्हणजे ते दिलेले आहेत. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत मध्ये जवळपास 9,000 कोटी रुपये आम्ही ॲडिशनलचे द्यायचं त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 12 वर्षांनी कुंभमेळा येत असतो, सिंहस्थ कुंभमेळा, त्याला 3,000 कोटी अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये आम्हाला द्यावे लागले. आणि सभागृहाला माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या वाढीव व्याप्ती दोन्ही बरेचसे सन्माननीय सदस्य म्हणायचे की काही आजार त्याच्यामध्ये तुम्ही अंतर्भूत करून घ्या, त्याची व्याप्ती वाढवा. उपचारमध्ये अंगीकृत रुग्णालयासाठी सुमारे 900 कोटी रुपये आणि संजय गांधी निराधार ह्याही सगळ्याच्या करता निधी हा जास्तीचा ठेवायला लागला. चालू वर्षी देखील अध्यक्ष महोदय पुरवणी मागण्यांमधून तरतूद केली असली तरी उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याचं देखील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने ते ठरवलेलं आहे. शासनाचा तशा प्रकारचा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यामध्ये विशेषतः GST, वस्तू व सेवा कर, नंतर एक्साईज, उत्पादन शुल्क आणि खाणकाम यापासून मिळणारा महसूल वाढवण्याच्या करता आवश्यक त्या ज्या ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या त्या करण्याच्या करता शासन प्रयत्नशील राहणार आहे. याशिवाय अध्यक्ष महोदय संसाधनाच्या क्षमतेचा पूर्ण वापर करून त्याच्यामध्ये वित्तीय शिस्त लावून सुधारित आपल्याला अंदाजातून राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या 3% मर्यादेतच आपल्याला ठेवायचा आपला प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही ज्यावेळेस राज्याच्या वतीनं दिल्लीमध्ये कुठली मिटिंग असेल त्यावेळेस जातो, त्यावेळेस आज देखील देशामध्ये 3च अशी राज्य आहेत की जे कर्जाचं प्रमाण त्यांनी केंद्राने ठरवून दिलेलं जे टक्केवारी आहे त्या 20% कमी आहे. त्याच्यामध्ये गुजरात आहे, त्याच्यामध्ये ओरिसा आहे आणि त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आहे. हे पण मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. आणि बोलत असताना काही जण एकीकडे म्हणतात दिलं पाहिजे दिलं पाहिजे, एकीकडे म्हणतात 9 लाख कोटीचं कर्ज झालंय, परत म्हणतात नाही नाही अजून 2 लाख कोटी कर्ज काढा, काही बिघडत नाही, परंतु पैसे देऊन टाका, असं नाही. काही त्याला आर्थिक शिस्त ठेवावी लागते आणि त्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करून हे महायुतीचं सरकार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी काम करतंय.